प्रकरण चार, निर्जन शून्य अरण्यातील झोपडी. या झोपडीच्या चारी दिशांना घोर शांतता निस्तब्ध पसरली आहे. नैसर्गिक शांत वातावरण आहे. निसर्गाची नीरव शांतता आणि सामसूम मनाला सवय नसल्यामुळे अस्वस्थ वाटत आहे. दिवस संपला, रात्र झाली. या वातावरणाची सवय नसल्यानं झोप लागली नाही. तिथं चोर, हिंस्त्र पशु, सर्प, भूत प्रेतादी तर नव्हते, पण घोर एकाकीपणाचं भय. कड बदलण्याशिवाय शरीरास दुसरं कामच नव्हतं. मन रिकामं होतं. चिंतन मननाची जुनी सवय असल्यामुळे ती सक्रिय झाली. विचारचक्र सुरू झालं की एकटेपणात भय का वाटावं? आतूनच समाधान आलं. मानव हा शेवटी समष्टीचाच अंश होय. समष्टीमुळंच त्याचं पालनपोषण घडलं आहे. मासा जलतत्वानं ओतप्रोत असतो, म्हणून जलतत्वातच जिवंत राहू शकतो. समष्टीचा एक अंगभूत घटक, व्यापक चैतन्याचा एक स्फुल्लिंग असल्यानं त्याला समूह जीवनातच आनंद आणि समाधान लाभतं. एकाकीपणात त्या व्यापक चेतनेपासून तुटल्यानं विसंवाद भासतो. आंतरिक पोषण बंद पडतं. या अभावातून बेचैनी निर्माण होते आणि या सुनेपणाचंच भय वाटू शकतं. कल्पना अधिक धाव घेऊ लागली. सततच्या मनोधारणेतील पुष्टी, गतजीवनातील अनेक आठवणी जाग्या झाल्या. अशा एकाकीपणाचे प्रसंग आठवू लागले, पण त्यात आनंद नव्हता. स्वातंत्र्य संग्रामाच्या प्रसंगी तुरुंगवास अनुभवास होता. तुरुंगातील एकाकी खोली, तिथला लादलेला एकटेपणा आठवला. तसं त्या खोलीत दुसरा त्रास नव्हता, पण एकांताचा मानसिक दबाव खूप होता. एक महिन्यानंतर त्या एकांतातून बाहेर आलो, तेव्हा पिकलेल्या आंब्यासमान पिवळा पडलो होतो. उभं राहण्यातही डोळ्यांपुढे अंधारी येई. हा सुनेपणा खटकणारा होता. म्हणून मनाच्या समग्र शक्ती त्याचा प्रतिरोध करीत होत्या. मन बुद्धीचे इंद्रिय म्हणजे मेंदूचा निष्ठावंत नोकरच असते. अंतःकरणातील सखोल भाव आणि धारणा जशा असतात त्यानुरूप तर्क कारण जागे होतात. खरे खोटेपणाचा निश्चय करणं हे विवेकबुद्धीचं काम असतं. आंतरिक रुची व ओढ नेईल तिकडे बुद्धी वाहत जाते. समर्थनासाठी औचित्य सिद्ध करणारे वैचारिक भावना तरंग उसळतात. आमचं मनही त्या प्रसंगी त्यातच व्यग्र होतं.
आमच्या मस्तकातही तत्वज्ञानी शैलीत विचार स्फुरण पाहू लागले. स्वार्थी माणसंच स्वतःला एकटे मानतात. आपल्या एकट्याच्याच लाभहानीचा विचार करतात. त्यांना बाह्य जगात आपले सखे सोयरे कोणीच दिसत नाही. सामूहिक आनंदापासून वंचित असतात. स्मशानातील भयान शांततेसारखे अंतःकरण शून्य असते. अनेक सुखी, समृद्ध आणि परिचित व्यक्तींची चित्र मनात उभी राहिली. त्या व्यक्ती जीवनात कमालीच्या वैभव संपन्न होत्या, पण सीमित स्वार्थी मनोधारणेमुळे त्यांना सर्वच परके वाटतात आणि सर्वांच्या विरुद्ध तक्रारी असतात. विचार आपल्या स्वाभाविक तीव्र गतीनं धावू लागले. एकांतवास हा केवळ निरुपयोगीच नव्हे तर हानिप्रदही ठरतो तसं सिद्ध करण्याचा ते खटाटोप करू लागले. आंतरिक अभिरुची आपला प्रभाव प्रकट करू लागली. या मूर्खपणात आपण का पडावं? एकाकी व समाजाला सोडून व्यर्थ कालक्षेप करण्यापेक्षा सामूहिक जीवनात राहूनच शक्य ती समाजसेवा का करू नये? विवेकबुद्धीनं हा चुकीचा भावतरंग ओळखला आणि आपली भूमिका स्पष्ट करू लागली. एकांतवास निरुपयोगी आणि हानिप्रद असता तर ऋषीमुनी, साधक सिद्ध, विचारवंत, वैज्ञानिक यांनी त्याचा अंगीकार का केला असता? एकांतवासात ते का रमले? समाधी सुख व आत्मदर्शनार्थ त्यांनी एकांतवासी जीवनाचा अट्टाहास का बाळगला? स्वाध्याय, चिंतन, तपस्या आणि ध्यानासाठी एकांतवासाची अभिलाषा का बाळगली? दूरदर्शी महापुरुषांचा बहुमोल समय त्या असुखप्रद एकाकीपणात का व्यतीत झाला? लगाम खेचताच भरधाव धावणारा घोडा थांबतो. त्याचप्रमाणे एकांतवासाला कष्टप्रद सिद्ध करणारा विचारप्रवाह सुद्धा थांबला. निष्ठा म्हणाली, एकांत साधनेची आत्मप्रेरणा असत वा खोटी असू शकणार नाही. श्रद्धा सांगू लागली, जी शक्ती आम्हास या मार्गावर खेचून आणते आहे ती चुकीचं मार्गदर्शन करणारच नाही. त्यावर भावना म्हणाली, जीव एकटाच येतो, एकटाच जातो, एकटाच या शरीररूपी तुरुंगात खितपत पडलेला राहून रडतो. हे एकांतवासी जीवन त्याला असुखकर का वाटावं? सूर्य एकटाच उगवतो, मावळतो, चंद्र एकटा येतो जातो, वायू एकटाच भिरभिरतो. यात त्यांना काही कष्ट वाटतात काय?
विचारच विचारांना मात देतात हा मानसशास्त्रीय सिद्धांत पुढे आला आणि त्यांनी आपलं कार्य पूर्ण केलं. आधीच्या क्षणापर्यंत जे विचार पूर्ण भासत होते ते प्रतिरोधी विचारांनी त्यांना अपूर्ण, चुकीचं ठरवून पराभूत केलं. अशुभ विचारांना शुभ विचारांनी कापावं असा उपदेश आत्मज्ञानी देतात. वाईट विचार कितीही प्रबळ असोत, उत्तम आणि शुभ विचारांच्या कुऱ्हाडीनं त्यांना समूळ कापता येतं. अशुभ मान्यतांना शुभ मान्यताचे अनुरूप कसे घडवावे याची प्रचिती त्या रात्रीच आली आणि मस्तकात एकांताची उपयुक्तता आणि शुभ विचारांचं सृजन सुरू झालं. रात्रीची नीरवता पसरली होती. झोप न आल्यामुळं काहीसा कंटाळून मी कुटीच्या बाहेर आलो. समोर नजर गेली आणि पाहिलं की गंगा प्रवाह आपल्या प्रियकर समुद्राकडे विरह व्याकुळ प्रेयसीच्या उत्कंठेनं धाव घेतो आहे. मार्गात तिला अडवणारे दगड प्रयत्न करत होते, पण ती आता काही केल्या थांबू शकत नव्हती. असंख्य पाषाणखंडांमुळे तिच्या अंगप्रत्यंगांना जखमा झाल्या होत्या, तरी देखील तिच्या मुखमंडळावर निराशा नव्हती. तिला या अडथळ्यांचं भानच नव्हतं. आपल्या हृदयेश्वराच्या प्रणय भेटीची व्याकुळता तिकडे लक्ष विचलित होऊ देत नव्हती. प्राणेश्वराच्या ध्यासात निमग्न हर हर कलकलचे प्रेमगीत गात निद्रा आणि विश्रांतीला तिलांजली देऊन प्रेम मिलनार्थ वाटचाल करण्यात ती मग्न झाली होती. चंद्र डोक्यावर येऊन पोचला होता. गंगा लहरीमध्ये त्याचे अगणित प्रतिबिंब उमटले होते. जणू एकच ब्रह्म अनेक देहोपाधीत प्रविष्ट होऊन आपली मायाशक्ती प्रकट रूपात व्यक्त करीत होते. ते दृश्य अतिशय मनोहर होतं. कुटीतून बाहेर येऊन गंगा तटावरील एका शिलाखंडावर जाऊन बसलो आणि अनिर्मेष डोळ्यांनी ते सुंदर दृश्य पाहू लागलो. थोड्याच वेळात डुलकी येऊन त्या शीतल शिलाखंडावरच निद्रा लागली आणि असा भास झाला की ती जलधारा कमलपुष्पासमान सुंदर देवकन्येच्या रूपात परिणत होत आहे. अलौकिक शांतीसागरासमान सौम्य मुखमुद्रा रूपात समग्र पृथ्वी मातेची पवित्रता संचित होऊन तिच्या मानवी देहात अवतरली असावी. ती थांबली नाही, जवळच्या शिलाखंडावर विराजमान झाली. जणू जागृत अवस्थेतच हे सारं पाहत आहे असा मला भास होत होता. त्या देवकन्येनं अत्यंत शांत भावानं, मधुर वाणीनं काही बोलण्यास प्रारंभ केला.
मी मंत्रमुग्धासमान एकचित्त होऊन तिची दैवी वाणी ऐकू लागलो. ती म्हणाली, अरे नरतनुधारी आत्मा, तू स्वतःला या निर्जन अरण्यात एकटा मानू नकोस. सर्वत्र बघ, चारी दिशा तूच तूच विखुरलेला आहेस. स्वतःला मनुष्य देहातच सीमित मानू नकोस. या विशाल सृष्टीत मनुष्य ही एक छोटासा प्राणी आहे. त्याचं एक मर्यादित स्थान आहे खरं, पण तोच सर्व काही नाही. जिथं मनुष्य नाही तिथं सुनपण का मानावं? अन्य जडचेतनात्मक जीव सुद्धा विश्वात्म देवाला तसेच प्रिय वाटतात जसे मानव देहधारी. त्यांना तू आपले सहोदर का नाही मानत? त्यांच्यात आपलाच आत्मा का नाही पाहत? त्यांना आपले सहचर का मानित नाहीस? या निर्जन अरण्यात मनुष्य नाहीत, पण अगणित जीवधारी विद्यमान आहेत. पशु, पक्षी, किडे, कीटक, वृक्षवेली निवास करतायत. त्या सर्वांमध्ये आत्मा आहे, त्या सर्वांमध्ये भावना आहेत. या अचेतन वाटणाऱ्या चेतना संपन्न आत्म्यांशी स्वतःचा आत्मा समरस करू पाहशील तर हे पथिका, तू आपल्या आत्म्याला समग्र वैभवयुक्त रूपात पाहू शकशील. पृथ्वीवर अवतरित झालेल्या त्या दिव्य सौंदर्याच्या अद्भुत देवतेनं न थांबता पुढे बोलण्यास सुरुवात केली होती. मनुष्यास भगवंतानं बुद्धी दिली, पण तो अभागी सुखानुभूती कुठे घेऊ शकला? तृष्णा वासनानी त्या दैवी वरदानाचा दुरुपयोगच केला. जो आनंद मिळणार होता त्यापासून तो वंचित झाला. प्रशंसेस पात्र असा हा मानव प्राणी करुणेस पात्र ठरला. सृष्टीतील अन्य जीव अशा प्रकारचा मूर्खपणा करत नसतात. त्यांच्या चैतन्याचा अंश भलेही कमी असेल, पण त्यांच्या भावनांशी तुझ्या भावना समरसून पहा तर एकाकीपणा उरतो कुठे? सर्वच तर तुझे साथी आहेत, सर्वच तर तुझे बंधुबांधव आहेत. ऊस बदलली आणि झोपच उघडली. हडबडून उठून बसलो. चारी दिशांकडे नजर टाकली. ती अमृतासमान हितगुज करणारी देवकन्या तिथं कुठंच नव्हती. जणू ती या सरितेत सामावून गेली. मानुषी रूप सोडून जलधारेत परिणत झाली. मानवी भाषेत परिचित शब्द ऐकू येत नव्हते, पण हर हर कलकल ध्वनीत तेच भाव गुंजारव करत होते. संदेश तोच होता. कानास ते ऐकू येत नव्हते, पण आत्मा आत्मा अजूनही तो संदेश ग्रहण करत होता.
जागृतावस्था होती की स्वप्नावस्था? सत्य होते की भ्रम? माझेच विचार होते की दिव्य संदेश? काहीच कळत नव्हतं. डोळे उघडले, डोक्यावर हात फिरवला. जे ऐकलं पाहिलं होतं ते धुंडण्याचा पुन्हा प्रयत्न केला, पण काही लाभलं नाही. समाधान होत नव्हतं. तेवढ्यात बघितलं की उसळणाऱ्या जलतरंगावर नाचणारे अनेक चंद्र प्रतिबिंब एकत्र होऊन स्मितहास्य करून काही सांगण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचं मनोगत ऐकण्याचा प्रयत्न केला तर लहान बालकांसमान ते सांगू लागले, आम्ही इतके चंद्र तुमच्याशी खेळण्यासाठी, हसण्या बागडण्यासाठी तयार आहोत. तुम्ही आम्हाला आपले सखे सोबती मानत नाही. आम्ही चांगले साथी नाही का? तुम्ही आपल्या स्वार्थी जगातून आलात, त्या जगात स्वार्थ सिद्ध करणारेच प्रिय वाटतात. स्वार्थ साधन न करणारा परका वाटतो. तुमच्या दुनियेचा हाच नियम आहे ना? तो सोडा हो, आमचा नियम जोडा. संकुचितपणा सोडा. इथे दुरावा नाही, स्वार्थही नाही. सगळे आपले आहेत. सर्वांमध्ये आपलाच आत्मा आहे, असा भाव इथे असतो. तुम्ही देखील असाच भाव बाळगा. आम्ही इतके चंद्रबिंब मित्र असताना तुम्हाला एकटेपणा का वाटतो? तुम्ही इथे साधना करण्यासाठी आला आहात ना? या साधना करणाऱ्या गंगेकडे बघा. आपल्या प्रियकर समुद्राला भेटण्याच्या ओढीनं किती तल्लीनतेनं आणि आतुरतेनं ती जातीये. मार्गातले अडथळे, विघ्न, बाधा, अंधार, एकाकीपणा तिला दिसतच नाही. ध्येयाच्या यात्रेत तिचं मन क्षणभर तरी विरत होतं का? साधनेचा पंथ जर स्वीकारला आहे तर हाही भाव स्वीकारावा. प्रिय प्राप्त करण्यासाठी तुमचा आत्मा सुद्धा गंगा प्रवाहासमान द्रुतगामी झाला तर तुम्हाला गर्दीचं आकर्षण वाटणार नाही, सुनं सुनं वाटणार नाही. गंगा तटावर निवास करणं आहे तर गंगेपासून प्रेम साधना सुद्धा शिका. शीतल लहरींसह अनेक बालचंद्र नाचत होते. वाटलं की आपल्या मथुरा नगरीत कधी काळी झालेले रासनृत्य प्रत्यक्ष घडतंय. लहरी गोपिका बनल्या, चंद्रानं कृष्णरूप धारण केलं, प्रत्येक गोपीसह एक एक कृष्ण. केवढं रोमांचक रासदृश्य डोळे पाहत होते. मन आनंद विभोर झालं. रतंभरा प्रज्ञा म्हणत होती, पहा पहा आपल्या प्रियतमाचं दर्शन. प्रत्येक कायेत आत्मा तसाच रास नृत्य करत असतो जसा गंगेच्या प्रत्येक लहरीसह एकाच चंद्राची अनेक रूपं नृत्य करतात.
सर्व रात्र व्यतीत झाली. उषेची लालिमा प्राचीवर प्रकट होऊ लागली. बघितलं ते अद्भुत होतं. एकांताचं भय विरून गेलं. कुटीकडे हळूहळू पावलं पडू लागली. शून्यतेतील प्रकाश अंतरंगात पसरत होता. सभ्यतांमधील संघर्ष आणि संस्कृतीमधील तणातणी हल्ली जोरात दिसून येत आहे. परंतु हे काहीसं तसंच आहे जसं पाण्यात उसळणारे बुडबुडे थोडा वेळ परस्परांना धडक मारतात, उसळतात आणि झलक दाखवण्याचे खेळ करतात. यानंतर लगेचच त्यांचा अथांग जलराशीमध्ये विलय होऊन जातो. याच प्रकारे वेगळेपण कायम ठेवण्यात व परस्परांपासून दूर करणारी अभियानं आज कितीही प्रबळ होत असली तरी भविष्यात येणाऱ्या वादळांमध्ये यापैकी एकाचाही थांग लागणार नाही. पंडित श्रीराम शर्मा आचार्य.